पवित्र अशा ख्रिसमसच्या निमित्ताने सावंतवाडी मतदारसंघाचे कर्तव्यदक्ष आमदार दीपक भाई यांनी आत्ताच शुभेच्छा दिलेल्या आहेत. भाई, आज शांततेचं प्रतीक असलेलं आणि नाविन्याचं प्रतीक असलेलं सगळे फादर आणि सगळ्या ख्रिस्ती बांधवांना आपण आज शुभेच्छा दिल्या आहेत, यानिमित्त काय सांगाल?
ख्रिस्ती धर्माची शिकवणच जी लॉर्ड जेजूंनी दिलेली आहे तीच मुळात शांततेची शिकवण आहे आणि ती शिकवणीचं पालन हे खऱ्या अर्थाने सावंतवाडीमध्ये होतं, या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आणि या संपूर्ण कोकण विभागामध्ये होतं. आमचे लाडके बिशप हे सध्या आजारी आहेत. आता आमचे ऍडमिनिस्ट्रेटर या ठिकाणी आहेत, आमचे रेव्हरंड फादर आहेत, आमचे रेव्हरंड फादर जे प्रिन्सिपल आहेत त्यांचा खूप मोठा सहभाग या सगळ्यामध्ये असतो. आमच्याकडे जी सगळी चॅपल्स आहेत त्याचे जे प्रमुख आहेत ते सुद्धा अतिशय चांगला असा सहभाग घेत असतात. एक शांततेची मिरवणूक सुद्धा सावंतवाडी शहरातून काढण्यात येते आणि खरं तर आता सिल्वर जुबलीचं वर्ष आहे, त्यानिमित्त 29 तारीखला 5 वाजता हा कार्यक्रम त्यांनी आयोजित केलेला आहे. आणि योगायोग असा आहे की मी नेमका 29 पर्यंत सावंतवाडीला आहे. 30-31ला मी बाहेरगावी आणि त्याच्यानंतर मी ब्राझीलला आपल्या जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टीने जातोय.
दौरा
तर मला असं वाटतं की जाण्यापूर्वी त्यांचे आशीर्वाद मिळणं आणि ह्या सर्वांचे आशीर्वाद नेहमीच बिशप आणि रेव्हरंड फादर नेहमीच मला आशीर्वाद देत राहिले आणि त्याच्यामुळे मी इथपर्यंत पोहोचलो असं मला वाटतं.
इच्छा
ते आशीर्वाद नेहमी असेच राहून दे. आणि एक विकासामध्ये जे कॉन्ट्रीब्युशन ख्रिस्ती समाजाचं आहे ते खूप मोठं आहे. पोर्तुगीजांबरोबर जो सावंतवाडी संस्थांचा करार झाला त्याच्यानंतर ख्रिस्ती धर्माचा प्रसार हा सावंतवाडी संस्थांमध्ये झाला. त्याच्यामुळे आमच्या प्रत्येक गावामध्ये छोटं छोटं चॅपल असतं आणि हे सगळे जे ख्रिस्ती समाज आहे तिथल्या समाज बांधवांबरोबर एकरूप राहून तिथं गुणागोविंदाने नांदत असतात आणि ही परंपरा तेव्हापासून चालू आहे आणि ती अजूनही चालू आहे, याचा आम्हाला अभिमान आहे. आणि म्हणूनच सावंतवाडी संस्थांच्या तीन परंपरा आहेत. एक म्हणजे इथं विजापूरचं खाली हे संस्थान होतं, त्याच्यामुळे मुस्लिम समाज इथं आला, पोर्तुगीजांबरोबर करार होता म्हणून ख्रिश्चन समाज इथं आला आणि मूळचा इथला समाज, हे सगळे मिळून एकत्र होऊन एक संघपणे एकोप्याने राहतात.
एकोप्याने
हे या संस्थांचं वैशिष्ट्य आहे. म्हणूनच राष्ट्रपिता महात्मा गांधींनी याचा रामराज्य असा उल्लेख केलेला होता आणि ते रामराज्य असंच कायम राहून देईल अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. पुन्हा एकदा लॉर्ड जेजूच्या चरणी नतमस्तक होतो आणि सर्वांना ख्रिसमसच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
अनेक वर्ष भाई न चुकता कुठेही देश विदेशात असतील पण ख्रिसमसच्या मध्यरात्री भाई इथे आवर्जून येतात, आपल्या सर्वांना शुभेच्छा देतात. काय सांगाल?
भाईंचे मी खूप खूप आभार मानते. भाई जेव्हापासून म्हणजे सावंतवाडी नगराध्यक्ष झाल्यापासून तर त्याच्या अगोदरपासून सर्व धर्मीयांच्या सणाला, नाही ख्रिश्चन, मुस्लिमाच्या जातात, हिंदूच्या जातात, ख्रिश्चन, सर्व धर्म समभाव भाईने पाळलेला आहे. आणि तसंच त्यांना चांगली शक्ती परमेश्वरांना देव आणि मोठं मंत्रीपद त्याच्यामुळे आम्ही थोडे दुःखी आहोत, तर त्यांना मोठं मंत्रीपद मिळावं एवढीच परमेश्वर चरणी प्रार्थना.
शेवटचं मी बिशप फादरांकडे जातो. फादर, गेली अनेक वर्ष भाई या ठिकाणी येतात, आपल्या सर्व बांधवांना शुभेच्छा देतात. हा जो एकोप्याचा नारा आहे भाई अनेक वर्ष जपतायत आणि तीच परंपरा आपणही सुरू ठेवलेली, काय सांगता?
तुमचा ख्रिसमस जो सण आहे हा सण संपूर्ण जगभर आपण साजरा होतो आणि पर्टिक्युलरली आमच्या सावंतवाडीमध्ये येशू ख्रिस्ताचा संदेश आहे की प्रेमाने आणि शांतीने जगणे आणि क्षमा, दुसऱ्याने एक दुसऱ्यांना क्षमा करा, हाच संदेश त्यांचा आहे. तोच संदेश आम्हाला देण्यासाठी त्यांनी एक शिष्य कसं ठेवलेलं आहे. तर आमच्या ख्रिस्ती बांधवांचं काम एकच आहे की प्रेमाचा संदेश द्यावा. जिथे द्वेष आहे, मत्सर आहे, त्या ठिकाणी प्रेम द्या. हेच मेन एम आहे या ख्रिसमसद्वारे आम्ही दुसऱ्यांना देऊ इच्छितो.
भाईंनी गेली अनेक वर्ष आपल्याला मदत केलेली, आता सुद्धा त्यांनी जवळजवळ हो मदत केलेली आहे.
मी नाही माझ्याबद्दल.
ही जी वृत्ती आहे, दानशूर वृत्ती, ही अलीकडे ती कुठेतरी लोप पावत आहे. याबद्दल भाईंचं नाव वाखाणण्याजोगं घेण्यासारखं आहे, काय सांगता?
पण भाई आताच पण नाही, पण पूर्वीपासूनच आपल्याला त्यांचा कायम सहभाग आहे. आम्ही मागच्या वेळेला आता चर्च बांधण्यासाठी गेलो होतो मुंबई, लोबो मॅडम आणि आम्ही गेलो होतो. सगळी राहण्याची सोय हे ते सगळं केलं आणि आतापर्यंत त्यांनी आम्हाला सांगितलं की काहीच कमी पडायला देणार नाही, चर्चसाठी काहीच कमी पडायला देणार नाही. हे त्यांचं एक मोठं पण आहे आणि एक आवर्जून ते या ठिकाणी आपल्या या क्रिसमसच्या दिवशी तर राहताच राहत. मी मिसा बलिदानामध्ये पण सांगितलं आणि ते एक त्यांचं एक लहानपण आहे. म्हणजे येशूने म्हटलंय की जितके तुम्ही लहान व्हाल तितके तुम्ही उंच व्हाल आणि हे त्यांच्यामध्ये आम्हाला गुण दिसून येतो.
नक्कीच सर्व समाज बांधवांना शुभेच्छा देतो. आदरणीय दीपकभाईंना सुद्धा या ठिकाणी thank you म्हणतो की अगदी वेळात वेळ काढून त्यांनी या ठिकाणी आलेत आणि भाषणही केलं, शुभेच्छाही दिल्या आणि आजचा हा गोड सण अतिशय गोड केला. त्याबद्दल सत्यार्थ महाराष्ट्राच्या वतीने तमाम बांधवांना आणि भाईंना सुद्धा या ख्रिस्त पर्वाच्या आणि या नवीन वर्षाच्या सुद्धा शुभेच्छा. धन्यवाद.